पण एक सरप्राईज होतं, कारण की मला माझे बरेच मित्र नातेवाईक सांगायचे की तू महादेवांचा रोल का करत नाही?
भूमिका त्रिशूल आहे.
माझं नाव त्रिशूल आहे, तर माझ्यावरती कुठे ना कुठे महादेवांचा आशीर्वाद आहेच. आणि माझं गावही नाशिक आहे, नाशिकच्या जवळ त्र्यंबकेश्वर आहे. ऑफकोर्स अपूर्वाला माहिती आहे आणि अजून बिग बॉसच्या 2-3 जणांना माहिती आहे. जवळपास पाऊण तास लागतो आणि जे तुम्ही बघू शकतात हे भरपूर याचं वजन आहे. तयार झालो तेव्हा माझ्याही अंगावरती काटे येत होते, म्हणजे आत्ताही आले आहेत, तू बघू शकते काटे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचे स्वागत करते Marathi Chaskaवर. तर शनिदेवांची महत्त्वपूर्ण मालिका सोनी मराठीवर येते आणि त्याच निमित्ताने फ्रेममध्ये बघताय की महादेवांच्या भूमिकेत आपला सगळ्यांचाच लाडका त्रिशूल मराठे दिसतोय. त्रिशूल, कसा आहेस?
Thank you so much. मी फार छान आहे, तू कशी आहेस?
मी मस्त आणि खूप एक्सायटेड. म्हणजे मला इथे आल्यावर तर अक्षरशः सरप्राईज मिळालंय. माहितीच नव्हतं ही असं सरप्राईज मिळणार आहे की त्रिशूल महादेवांच्या भूमिकेत दिसणार आहे. तुला जेव्हा कळलं की मी महादेवांची भूमिका साकारणार आहे, माझ्याकडे अशी भूमिका विचारण्यात आली आहे, किती पोटात असे धावत होते बटरफ्लायज?
माझ्यासाठी पण हे एक सरप्राईज होतं, कारण की मला माझे बरेच मित्र नातेवाईक सांगायचे की तू महादेवाचा रोल का करत नाही, तुझा फेस तसा वाटतो. कारण की ते दुसरे जे आधीचे महादेवचे शोज बघितले ते नेहमी सांगायचे की तूही करायला पाहिजे, पण मला कधी ऑफर झाला नव्हता हा शो असा.
शोज, हा.
आणि जेव्हा मला सरांच्या ऑफिसमधून फोन आला महादेवाच्या भूमिकेसाठी, तर मी दुसरा विचार न करता लगेच हो म्हटलं आणि मलाही इच्छा होती. आणि माझं नाव त्रिशूल आहे, तर माझ्यावरती कुठे ना कुठे महादेवांचा आशीर्वाद आहेच.
महादेवांची भूमिका. त्रिशूल आहे.
आणि माझं गावही नाशिक आहे, नाशिकच्या जवळ त्र्यंबकेश्वर आहे. तर माझ्या मते मला वाटतं की पूर्ण, आणि हे वर्ष शनिदेवांचं आहे 2024, तर माझ्या ते पूर्ण हे ग्रह तारे जुळले आहेत आणि मला फायनली हा रोल मिळाला.
हो हो 2024 मिळाले. एक फायनली अशी छान भूमिका तुझ्या वाट्याला आली आहे आणि सगळेच खुश आहेत, कारण त्रिशूलचे फॅन फॉलोविंग सध्या खूप आहे. त्याच्यामुळे आता वेगळं सांगायला नको. आता ही भूमिका बघितल्यावर त्रिशूलचे फॅन्स किती खुश असणार आहेत नक्कीच, कारण घरचे खुश आहेत. अगदीच तुझे फ्रेंड्स सर्कलमधले सगळेच असू दे, काय त्यांच्या रिॲक्शन आणि कोणाकोणाला खरं तर सांगितलंयस आणि अपूर्वापर्यंत ही गोष्ट नक्कीच पहिली पोचली असणार आहे, <laughs> काय सांगशील?
मी तसं सर्वांना नाही सांगितलं, फक्त माझे जे क्लोजचे 4-5 जण आहेत आणि फॅमिली त्यांनाच सांगितलंय. आणि ऑफकोर्स अपूर्वाला माहिती आहे आणि अजून बिग बॉसच्या 2-3 जणांना माहिती आहे. तर जसं मी फार एक्सायटेड, तसं बाकीचे मला एक्सायटेड आहे स्क्रीनवरती बघण्यासाठी.
नक्कीच. आणि आता हा लुक, या सगळ्या लुकमध्ये तुला आता यायचं आहे, जेव्हा तयार होत होतास किती वेळ लागला तयार व्हायला आणि जेव्हा स्वतःला आरशात बघितलंस काय फील झालं त्यावेळेला?
म्हणजे ह्या लुकला तयार होण्यासाठी जवळपास पाऊण तास लागतो आणि जे तुम्ही बघू शकतात हे भरपूर याचं वजन आहे, पण एक आनंदही आहे म्हणून त्या वजनाचा भार वाटत नाहीये आणि सुपर एक्साइटमेंट आहे. आणि जेव्हा मी ह्या रोलसाठी पहिल्यांदा तयार झालो तेव्हा माझ्याही अंगावरती काटे येत होते, म्हणजे आत्ताही आले आहेत, तू बघू शकते काटे. ते एक माझ्या ते एक दैवी शक्ती आहे कुठे ना कुठे, आणि त्या दैवी शक्ती कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन तुम्हाला मदत करते.
सो हे असं आता या माध्यमातून तू आता प्रेक्षकांना महादेवाच्या रूपात भेटणार आहेस. बरं, VFX वगैरे त्या सगळ्या गोष्टी असतातच. ते सगळं शूट करणं त्रिशूलसाठी थोडं नवखं असू शकतंय आणि हे शूट करणं किती मस्त वाटलं किंवा किती चॅलेंजिंग होतं?
म्हणजे बरेच हे मायथो जे शो असतात हे क्रोमावरती शूट होतात आणि हा माझ्यासाठी ही पूर्णपणे नवीन गोष्ट होती याच्यावरती शूट करणं. तुम्हाला इमॅजिन करायचं असतं भरपूर गोष्टी. ॲज अन ॲक्टर माझ्यासाठी फार चॅलेंजिंग आहे हे आणि प्लस याच्यातलं मराठी फार डिफिकल्ट आहे, त्याच्यावरती काम चालू आहे. बस भोलेनाथांचा आशीर्वाद आहे, ते करून घेतील माझ्याकडून.
आणि नक्कीच, आणि प्रेक्षकांना खूप आवडेल की त्रिशूलच्या या भूमिकेत बघायला आणि आता तू चांगल्याच प्रकारे ही भूमिका साकारशील. Thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा. असं छान छान भूमिकांतून प्रेक्षकांना भेटत राहा.
Thank you so much. Har Har Mahadev.